तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अनेक ठिकाणी मराठीमध्ये, जसं की आत्ताच माझा हा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आपण Agristackवर नोंदणीबाबत व्हिडिओ केलेला आहे. खूप मोठा व्हिडिओ जरी असला तरी पूर्ण जर बघितलं तर बरंचसं काही त्याच्यामधून आपल्याला समजू शकतं आणि आपण सोप्या पद्धतीने घर बसल्या अगदी शेतातून आपण ही नोंदणी आपल्याच मोबाईलवर करू शकतो. मग अशा वेळी आपल्याला मराठीमध्ये टायपिंग करण्यासाठी कीबोर्ड लागतो, तर तो कशा पद्धतीने आपण इन्स्टॉल करू शकतो आपल्या मोबाईलवरती आपण बघूया शेतकरी मित्रांनो. तर हा आपला मोबाईल आहे, तर मोबाईलवर आपल्याला पहिला तर प्ले स्टोअरवर जायचं आहे शेतकरी मित्रांनो. प्ले स्टोअर इथं टाईप केलं की प्ले स्टोअर येतो आपला, जिथून आपल्याला बरंच काही डाउनलोड करता येतात, विविध सॉफ्टवेअर्स ॲप्स आपल्याला डाउनलोड करता येतात. तर त्याच्यामध्ये गेल्यानंतर इथं मला मराठी इंडिक टाकलं, मराठी इंडिक, हे बघा कीबोर्ड, मराठी इंडिक कीबोर्ड लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये हा जो कीबोर्ड दिसतोय एक दोन तीन चौथ्या क्रमांकावर, हा बघा, हा माझ्याकडे इन्स्टॉल आहे, तर हा तुम्ही इन्स्टॉल करायचा आहे. आता मी इथे इन-, अनइन्स्टॉल करतो कारण माझ्याकडे तो इन्स्टॉल होता. पहिला मी त्याला अनइन्स्टॉल करतो बघा. आता हा बघा, हा इथे इन्स्टॉल करतोय मी, असं तुम्हाला दाखवेल तुमच्या मोबाईलवर. आता अनइन्स्टॉल करून मी इन्स्टॉल केलाय बघा. एकवीस, अ, साधारण एम बीचा हा, अ, सॉ-, सॉफ्टवेअर आहे किंवा हा ॲप आहे आपण म्हणूया. तर याच्यामध्ये आपण गेल्यानंतर हे बघा इन्स्टॉल झालेला आहे. इथून खाली आहे बघा ओपन दिसते, इथून ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर हा तुमचा
देश मराठी कीबोर्डवर आपले स्वागत आहे.
आता हा ॲक्टिवेट कीबोर्ड म्हणून इथे आपल्याला
देश मराठी कीबोर्ड निवडा.
हे बघा निवडायला सांगते. तर आता देश मराठी कीबोर्डला इथे बघा हे ऑन करायचं आहे बघा, हे, हे बघा याच्यावर टिक केली, अटेन्शनमध्ये ओके केलं, आफ्टर हे पण ओके केलं. तर आता आपल्याला हा कीबोर्ड यूज करण्यासाठी आपला तयार झाला.
आता खालील सिलेक्ट बटनावर क्लिक करा.
आता बॅक केल्यानंतर हे बघा परत सिलेक्ट, आता इथेच निवडायचं आहे बघा मराठीमध्ये.
देश मराठी कीबोर्ड निवडा. कीबोर्ड तयार आहे.
आता कीबोर्ड तयार झालाय बघा.
आता तुम्ही कोणत्याही ॲपमध्ये देश कीबोर्ड वापरू शकता.
आता हे बघा हे सांगते कुठल्याही आता याच्यावर तुम्ही वापरू शकता. आता मी कुठेही तो तुम्हाला जसा हवा तसा आपण तो वापरू शकतो. जसं की मला आता गुगलला मी समजा गेलो तर मला गुगलला गेल्यानंतर इथे वापरायचं आहे समजा, तर इथे बघा मला आता ॲग्री, ॲग्री किंवा आपण फार्मर म्हणूया, फार्मर. आता फार्मर मला मराठीत हवं आहे, तर इथे एम जिथं खाली दिसतोय या एमच्या इथे क्लिक केले तर फार्मर हे बघा आला आता फार्मर, आणि I D आलं बघा. हे बघा, हे बघा याच्या संदर्भात सगळी माहिती आली बघा. इथं काय आहे योजना, काय आहे, कशासाठी आहे, तर याच्यामध्ये आपण विविध योजनांची माहिती घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. जसं की शेतकरी, अं, हे बघा शेतकरी नोंदणी, अं, फार्मर I D, हे बघा मी कसं टाईप करतोय बघा, आय डीचं कसं I D माहिती. आता इथे क्लिक केलं, काही टाईप करून जरी क्लिक केलं तरी हे बघा हे बऱ्यापैकी माहिती येते त्याच्याबद्दल सर्व माहिती आपल्याला वेब पोर्टलवर इथं आपल्याला उपलब्ध होते. हे बघा कागदपत्र आहेत, काय आहे, कसं काय करायचं आहे, जसं आपला व्हिडिओ आहेच, पण हे एक सोपं उदाहरण दिलं. अनेक अशा माहिती तुम्हाला इथं मिळू शकतात, कशा पद्धतीने विविध आपण याच्यातून माहिती घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितलात. पूर्ण बघितल्याशिवाय आपल्याला शेतकरी मित्रांनो यातलं यातली माहिती होणार नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण हा इंग्लिश टू Marathi Font जो आहे हा महत्त्वाचा आहे, हा प्रत्येकाने डाउनलोड करा आणि आजच आपल्या चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करा. याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज, नवनवीन माहिती मिळत राहील. शेतीविषयक माहिती घेऊन मी तुमच्यासमोर नेहमीच येत राहील शेतकरी मित्रांनो. तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. मी वैभव उंबरे आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी तुम्ही मला पूर्ण वेळ पाहिलं. आता माझा जो व्हिडिओ आहे जो याच्या लिंकमध्ये मी देणार आहे, तर तिथे जाऊन पण तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ जर बघितला तर Agristack नोंदणी तुम्हाला करणं सोपं जाईल शेतकरी मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.